नमस्कार मंडळी, देशपांडे पंचांग ऍस्ट्रो या आमच्या यूट्यूब चॅनलतर्फे मी देशपांडे पंचांग करते गौरव देशपांडे सर्व दर्शकांचं मनपूर्वक या आमच्या चॅनलमध्ये स्वागत करतो. 2024 हे वर्ष mesh राशीपासून ते Meen राशीपर्यंतच्या प्रत्येक 12 राशींच्या व्यक्तींना शारीरिक मानसिक स्वास्थ्य असेल, कौटुंबिक स्वास्थ्य असेल, नोकरी धंद्यातली प्रगती असेल, ताणतणाव असतील आयुष्यातले इत्यादी अनेक विषय जे आहेत त्याचा आलेख तुमचा 2024 सालचा कसा राहणार आहे हे जाणून घेऊयात. 12 राशीचं विस्तृत राशी भविष्य आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत आमच्या चॅनलतर्फे. जरूर बघा 2024चं राशी भविष्य. जाणून घेऊयात तूळ राशीचं राशी भविष्य. तूळ राशीच्या व्यक्तींना 2023 साल थोडंसं रटाळ गेलंय. तुमचा जो ग्राफ असेल म्हणजे करिअरचा असेल किंवा कौटुंबिक जीवनाचा असेल तो स्टेडी राहिलेला आहे 2023 साली. तर तूळ राशीच्या व्यक्तींना 2024 मध्ये यावर्षी 360 डिग्रीमध्ये तुमचं आयुष्य बदलून जाणार आहे. थोडक्यात ग्रह नक्षत्रांना पाहिल्यास तूळ राशीत जास्त परिवर्तन 2024 साली दिसून येते. याचं कारण असं की तूळ राशीच्या बुद्धिस्थानामध्ये शनिदेव विराजमान आहेत, 12व्या स्थानामध्ये केतू आणि शत्रू स्थानामध्ये राहू विराजमान असून विवाह स्थान किंवा पार्टनरशिपचं जे स्थान असतं बिझनेसचं तिथे वर्षारंभी बृहस्पती विराजमान आहे. त्यामुळे 2024 खूप परिवर्तन तुमच्यासाठी घेऊन येईल, कारण तुमच्या पंचम भावात उपस्थित असलेले शनिदेव तुम्हाला मेहनतीचं फळ देऊन कार्यक्षेत्रात तुम्हाला भरपूर यश प्रदान करतील. त्यामुळे करिअरमध्ये तुम्ही सदैव पुढे जाताना दिसाल. यावर्षी आपलं इच्छित स्थानांतर आपल्याला कामाच्या ठिकाणी असलेल्या ताणतणावातून मुक्त करण्याचं कार्य करेल, जेणेकरून आपल्याला नवीन नोकरी किंवा नवीन जागेचा आनंद लुटता येईल. जर तुम्ही आतापर्यंत बेरोजगार असाल किंवा नोकरी शोधत असाल तर तुम्हाला एप्रिल आणि सप्टेंबरमध्ये काही चांगली बातमी निश्चित मिळू शकते. आर्थिक आयुष्याच्या बाबतीतही 2024 बरीच बदल घडवून आणणार आहे, कारण काही सरकारी क्षेत्रातील लोकांना घर किंवा वाहन प्राप्ती होईल, तर काही इतर लोकांच्या खर्चामध्ये अचानक वाढ होईल व धनहानी सुद्धा तूळ राशीच्या व्यक्तींची होऊ शकते. अशा परिस्थितीत आपण आपली संपत्ती साठवण्याकडे किंवा सेव्हिंग करण्याकडे जास्त लक्ष तुम्ही दिलं पाहिजे. तूळ राशीच्या विद्यार्थ्यांना शनिदेव कठोर परिश्रमानुसार यावर्षी फळ देतील, परंतु यावर्षी आपल्याला केवळ आपल्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करण्याचा सल्ला देण्यात येतोय. यावेळी तुम्ही यश संपादन कराल, पण तुम्ही तुमच्या यशाबद्दल कुठेतरी असमाधानी राहणार आहात. कौटुंबिक जीवनावर जर नजर टाकली तुमच्या तर वर्षाच्या सुरुवातीपासून फेब्रुवारीपर्यंतचा काळ कौटुंबिक जीवनात थोडेसे ताणतणाव राहतील.
तथापि मार्चमध्ये परिस्थिती अधिक चांगली तुम्हाला होताना दिसेल. यावर्षी पालकांच्या खराब आरोग्यामध्ये सुधारणा निश्चित होईल. जर आपण विवाहित लोकांचं जीवन जर पाहिलं तूळ राशीच्या, तर वर्षभर केतूचा परिणाम तुम्हाला विवाहित जातकांना थोडासा त्रास देत राहणार आहे. यासह वर्षाच्या सुरुवातीस देखील जोडीदाराबरोबर वादविवाद होण्याची परिस्थिती आहे, परंतु असं असून सुद्धा आपलं वैवाहिक जीवन 2024 सालामध्ये चांगलं राहणार आहे. आता उपासना तूळ राशीच्या लोकांनी कोणती करायची, तर भगवान शंकरांची उपासना 2024 मध्ये जास्त फलद्रूप ठरेल. श्री रुद्राय नमः या नाममंत्राचा जास्तीत जास्त आपण जप या वर्षात करू शकता, किंवा शिवलीलामृत पोथीचं वाचन मग रोज एक अध्याय या क्रमाने त्याचं वाचन करू शकता. शंकराला बिल्वपत्र अर्पण करणं असेल, जल अर्पण करणं असेल, सोमवारचा उपवास करणं असेल, या पद्धतीने शंकराची जास्तीत जास्त भक्ती व उपासना केल्यास 2024 आनंदी आनंद तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. याबरोबरच इतरही राशींचं Rashibhavishya 2024 सालचं आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सांगितलेलं आहे, ते आपण जरूर बघू शकता. राशी भविष्य हे जे सांगितलं जातं ते ओव्हरऑल वर्षाचं जे ग्रहमान असतं त्याचा गोषवारा इथे सांगितला जातो. अधिक सूक्ष्म पद्धतीने आपल्याला जर काही विशिष्ट विवेचन पाहिजे असेल तर आमचा जो नंबर इथे डिस्प्ले होतोय त्याच्यावरती आपण वैयक्तिक मार्गदर्शनासाठी कधीही संपर्क करू शकता.